नमस्कार, मी तानाजी E R news मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण चर्चेसाठी जो विषय घेतलेला आहे तो विषय आहे शिर्डीमधल्या चार भिक्षेकरूंची जी हत्या झाली, प्रशासनाने त्या चार भिक्षेकरूंची हत्या केली. मी जाणीवपूर्वक हत्या हा शब्द वापरतोय कारण खरंच जर प्रशासनाने ती जी पकडलेली पन्नासपेक्षा जास्त भिक्षेकरू होते, जी माहिती समोर येत आहे की पन्नासपेक्षा जास्त भिक्षेकरूंना प्रशासनाने त्या ठिकाणी डांबून ठेवलं होतं, त्या जे हॉस्पिटल होतं गव्हर्नमेंटचं त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये डांबून ठेवल्यानंतर त्यातल्या चार भिक्षेकरूंची पाणी अन्न न मिळाल्यामुळे तडफडून अक्षरशः जीव गेलेला आहे, हत्या झालेली आहे. पण ते खरंच भिक्षेकरू होते का, की भिक्षेकरू म्हणून या प्रशासनाने कोणाला तरी उचलून त्या ठिकाणी मंदिराच्या देवाच्या दर्शनासाठी आलेल्या लोकांना उचलून घेऊन जाऊन त्यांची हत्या झालेली आहे का, घेऊन जाऊन त्यांना काय ट्रीटमेंट केलं, याविषयी थोडीशी चर्चा करूया आपण. शिर्डीचं जे मंदिर प्रशासन आहे, तिथलं जे पोलीस स्टेशन आहे आणि तिथली जी नगरपंचायत आहे यांच्या संयुक्त विद्यमाने असं ठरवलं होतं की आपण इथल्या भिक्षेकरू जे आहेत, मंदिराच्या बाहेर बसणारे, मंदिरामध्ये जेवण करणारे, मंदिराचा महाप्रसाद खाणारे जे भिक्षेकरू आहेत या सर्वांना उचललं पाहिजे आणि कुठेतरी नेऊन बंदिस्त केलं पाहिजे, असं या सगळ्यांनी ठरवलं या प्रशासनाने. मग यांनी काय केलं तर इथले जे भिक्षेकरू होते त्यांना उचललं, गाडीमध्ये भरलं आणि त्यांना अक्षरशः त्या ज्या हॉस्पिटल आहे, जे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे शिर्डीमधलं, तिथं त्यांना घेऊन जाण्यात आलं. एका रूममध्ये अक्षरशः त्यांना कोंडून ठेवण्यात आलं. कॉटसोबत काही भिक्षेकरूंना बांधून ठेवण्यात आलं. भिक्षेकरूंना हॉस्पिटलच्या ज्या वार्डमध्ये ठेवण्यात आलेलं होतं त्या वार्डला अक्षरशः लॉक लावण्यात आलं. या भिक्षेकरूंना जेवण तर लांबची गोष्ट आहे, अक्षरशः पाणीही देण्यात आलेलं नाही. महाराष्ट्र सरकार नक्की महाराष्ट्राचं काय चालवलेलं आहे हे समजायला मार्ग नाही. म्हणजे भिक्षेकरूंची काय अडचण आहे, त्यांची जर परिस्थिती अन्न विकत घेऊन खाण्याची असती किंवा त्यांची जर परिस्थिती वेगळी असती तर कोणाला भिक्षा मागण्याची हौस आहे, कोणाला मंदिराच्या बाहेर बसण्याची हौस आहे. म्हणजे अक्षरशः त्यातली एक महिला ज्यावेळेस ते व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आणि प्रसार माध्यमांशी बोलताना एक लेख त्या जी ज्या ज्या लेकीचा बाप या सगळ्या प्रकरणामध्ये गेला, ती लेक मोठ्याने हंबरडा फोडून सांगत होती की माझा जिवंत बाप मला द्या, कारण तो बाप तिचा भिकारी नव्हता असं तिचं तिचं म्हणणं होतं. तो देवदर्शनाला गेलेला बाप होता आणि तो तिथल्या प्रशासनाला सांगत होता, अहो मी इथं भिकारी भिकारी नाही किंवा भीक मागण्यासाठी भिक्षे करू नाही, मी इथला लोकलचा माणूस आहे, मी देवदर्शनासाठी आलोय. त्याला उचलून नेलं अक्षरशः प्रशासनाने, त्याला उचलून नेलं आणि उचलून नेल्यानंतर त्याच्यावरती जो अत्याचार करण्यात आला आणि त्या अत्याचारामध्येच त्याचा मृत्यू झाला. महाराष्ट्र सरकारने खरं तर याला जाग येणं गरजेचं आहे महाराष्ट्र सरकारला. खरं तर मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या देणग्या दिल्या जातात त्या कशासाठी दिल्या जातात? त्या सामान्य लोकांना अन्नदान करण्यासाठी जी गडगंज लोक असतात ते देणग्या मंदिरामध्ये दान करतात. आणि साईबाबांचं जे देवस्थान आहे साई ट्रस्ट, तिथं मोठ्या प्रमाणात जो अन्नदान केलं जातं ते कोणासाठी आहे? एखाद्या गरजू ज्याला अन्नाची खरं गरज आहे, अन्न वस्त्र निवाऱ्याची ज्याला गरज आहे, अशा लोकांसाठी मंदिरात जर जागा मिळत असेल किंवा मंदिरात तिथं त्यांना अन्न मिळत असेल तर या प्रशासनाच्या पोट पोटामध्ये पोटसूळ उठण्याची गरज काय याची? म्हणजे यांच्या पोटसूळ किंवा यांच्या युगोपायी किंवा यांच्या अडचणींपायी अक्षरशः चार चार लोकांचा बळी दिला जातो आणि प्रशासन याच्यावरती महाराष्ट्र सरकार अद्यापपर्यंत काहीच ॲक्शन घेत नाही. पाठीमागं काही राजकीय नेत्यांनी स्वतः सांगितलं होतं की या भिक्षेकरूंचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे.
अहो, बंदोबस्त भिक्षेकरूंचा कशाला करता? म्हणजे साई मंदिरामध्ये एखादा माणूस जीवित राहण्यासाठी जर अन्न खात असेल, त्याला जर तिथं अन्न मिळत असेल, पाणी मिळत असेल, निवारा मिळत असेल, तर या राजकारण्यांची अडचण काय आहे नक्की ते समजायला मार्ग नाही. पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, महाराष्ट्रातल्या गरीब लोकांनी जगायचं नाही का? एखाद्या मंदिरामध्ये जर त्यांना अन्न मिळत असेल, पाणी मिळत असेल, निवारा मिळत असेल, जर त्या ठिकाणी ते राहत असतील किंवा त्या ठिकाणचे न जे जे त्यांना उपजीविकेसाठी लागतं त्या गोष्टी जर मिळत असतील, अशी गरीब लोकं जी आहेत, भिक्षा मागून खाणारी लोकं जी आहेत, यांच्यावरती असा अन्याय अत्याचार करण्याची गरज काय आहे? त्यांना एका हॉस्पिटलमध्ये नेऊन कॉटला बांधून ठेवण्याची गरज का पडते? आणि याच्यामध्ये त्यांना पाणीही न द्यावं, एवढी एवढी तरी माणुसकी या अधिकाऱ्यांमध्ये आणि प्रशासनामध्ये शिल्लक असायला हवी. आणि त्यांना पाणी दिलं गेलं नाही आणि पाणी न दिल्यामुळे तडफडून लोकांचा मृत्यू झाला शिर्डीमधल्या भिक्षेकरूंचा. म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैव का असू शकतं? त्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार या प्रकरणावरती नक्की काय पावलं उचलतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.